सर्व पत्रकार या ठिकाणी स्वागत करतो इलेक्शन आता दोन नोव्हेंबर रोजी आपल्या विधानसभेची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि ह्या दिव दोन दिवसाच्या हो घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये काही विरोधकांकडून प्रचार या ठिकाणी सुरू आहे आता कोण करता आप प्रचार कोणाचे लोक करतात माझी निवडून येण्याची शंभर टक्के खात्री मतदारसंघामधल्या जनतेने मला दिलेली आहे आणि म्हणून विरोधक कुठल्या तरी याच्याने अँगलने मला कुठेतरी आपेमध्ये पसरवून कितीतरी गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधक त्या ठिकाणी करतायत मला त्यांना काही गोष्टी विचारत आहेत विशेषतः प्रश्न आहे अमोल शिंदे असा काही त्यांचे प्रचार करत आहेत आणि कि वैशाली सूर्यवंशी यांना मॅरेज झाल्याचा भ्रम पसरवून नागरिकांची दिशाभूल करण्याचा खेळ लोक प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी सुरू करत आहेत करीत आहेत मतदारसंघामध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की गेले अनेक वर्ष त्यांचे वडील हे शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आरोस काम केलं शरू पाटील सोहळ यांच्याबरोबर का काम केलं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये यांनी ने काम केलेलं आहे मी काही असं त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं नाही मी पहिल्यापासून जेव्हा काही नगरसेवक झालो नगराध्यक्ष झालो की माझ्या स्वतःच्या जिंतीवर या ठिकाणी झालेलो आहे परंतु यांनी जेव्हा जेव्हा लोकांची साथ घेतली मी त्यांना काही काळ कृष्णापुढी सुसाटीमध्ये सहकार्य केलं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहकार्य केलं परंतु दोन वेळा सहकार्य करून देखील राजकारणाची मैत्री करण्यासारखे ते लोक शिंदे नाहीत ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांच्यापासून लांब झालो आणि म्हणून मला तर असं वाटतं की जे स्वर्गीय आम असतील किंवा किशोर पाटील असतील यांच्याबरोबरही त्यांनी काळ घालवला माझ्याबरोबर काही काळ घालवला मागच्या काळात आप्पासाहेबांबरोबर किंवा किंवा बरोबर वेगवेगळ्या लोकांबरोबर यांनी ये राजकारण येवांचा सुरुवाती केलं आणि जास्तीचा काळ त्यांनी सत्ता मग हे अमोल शिंदे युवा सेनेचे ज्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष उपप्रमुख काहीतरी ते म्हणते जिल्हा प्रमुख त्यांचे वडील हे किशोर पाटीलच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेत अडीच वर्ष नगराध्यक्षपदाची त्या ठिकाणी त्यांनी धुळा सांभाळली नंतरच्या काळात किशोर पाटील त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाल्या म्हणजे एकत्र राहून सत्ता भोगल्या नगरपालिका असो किंवा वेगवेगळ्या सहकारी संस्था असो माझे काही प्रश्न अमोद चिंतने या ठिकाणी आहेत की मार्केट सभापती निवडीमध्ये त्यांचे घरचे दोन सदस्य आहेत ते सभापती निवडीच्या दिवशी त्यांना गैरहजर का राहिले मग ते एक प्रकारे आमदाराला मदत नव्हती हो का याचं उत्तर त्यांनी द्यावं दुसरा विषय आहे मार्केट कमिटी त्यांचे काका आणि त्यांची फक्त आईच निवडून आली इतर त्यांचे मराठा समाजाचे उमेदवार पराभूत झाले ते का झालंय याचं उत्तर देखील त्यांनी द्यावं एकाच कुटुंबातील दोन लोक निवडून आले आणि संपूर्ण पॅनल पराभूत झालं जा त्याच्यामध्ये अनेक बडगाव तालुक्यातील पाचोराधार मराठा समाजाचे चांगले कार्यकर्ते होते जे काही जिल्हा परिषद लढलेले असतील प्रत्येक समिती झाडलेले असतील असे कार्यकर्ते देखील त्या ठेवले होते त्यांनी कुऱ्हाडे त्यांच्याच कार्यकर्त्यांना अप्पर माहिती दिवशी व्हायरल क्लिक मी त्याच्यावर पाहिलं व्हिडिओ बरे त्यांनी एका मराठा कार्यकर्त्याला तुमच्या कुटुंबियांना पर्यटन घडून आणले म्हणजे त्यांच्या परिवाराला पर्यटन घडून आणल ही कोणती भाषा आहे धमकी देऊन त्यांनी त्याच्याशी त्या ठिकाणी भाषा केली मराठा समाजाचा कार्यकर्ता न होता का हे आणि शिंदेचे कार्यकर्ते या शहरामध्ये शहर असेल बडगाव असेल किंवा परिसरात यांचेच कार्यकर्ते आम्ही धर्मे करतात माझ्या कार्यकर्त्यांकडून कुठेही अयवधन काम या ठिकाणी होत नाही दुर्दैवाने जर या लोकांना जर संधी मिळाली तर व्यापाऱ्यांकडून देखील हप्ते जमा करायला येऊन मागे पुढे पाहणार नाही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शहरामध्ये व्यापाऱ्यांनी त्यांच्या मतदानाकडे पाठ ठेवले जे अमर सिंहांना या शहरामध्ये लोकांनी प्रतिसाद दिला नाही त्याच्यापूर्वी त्यांचे दे काका देखील माझ्या समोर उभे होते तेव्हा देखील त्यांचा पराभव नगराध्यक्ष पदासाठी थेट नगराध्यक्षपदासाठी त्यांचा काकांचा सतीशेचा या ठिकाणी पराभव झाला त्याच्यापूर्वी जेव्हा एकदा निवडणूक झाली होती त्याच्या निवडणुकीमध्ये चार उमेदवार होते चार उमेदवारांमध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला मला वडील मी दोन नंबरला आघाडीकडून अपक्ष म्हणून मी त्यावेळेस दोन नंबरची मदत घेतली परंतु हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाव त्यावेळेस निवडणूक लढले आणि चार नंबरला आणि म्हणून शहरामध्ये काय परिस्थिती नि आहे हे देखील त्यांनी तपासलं पाहिजे नंतर पाचवारा बाजार समितीची जागा कशी मिळवली त्याच्यामधून कसे त्यांनी पैसे कमवले शेतकरी ती स्वस्त दे आहे त्याच्यामध्ये त्यांनी कशी जागा मिळवली आणि कसा कॉम्प्लेक्स बांधून त्याचे डेव्हलप केली आणि पैसा कमवला हे शेतकऱ्यांनाही माहिती आहे पावसा शहरालाही माहिती आहे आणि सगळ्या जनतेमध्ये याची चर्चा आहे नंतरच्या काळामध्ये त्यांचे वडील अध्यक्ष असताना त्या ओपन पेज ज्या असतात ह्या सार्वजनिक कामासाठी असतात परंतु यांनी त्यांची खाजगी शाळा त्या विवेकानंदनगर भागामध्ये खाजगी शाळेसाठी त्यांचा ओपन पेजचा वापर केला त्याच्यावरून त्यांची चौकशी देखील त्या काळात झाली त्यांनी राजीनामा दिला आणि पुन्हा ती निवडणूक नंतर आणि कोविड काळामध्ये आपण म्हणतो की कोविड काळामध्ये सगळ्यांनी मदत करण्याची भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी वेळोवेळी त्याच्या त्याच्या परिने प्रयत्न केले असतील परंतु कोविड काळामध्ये यांनी डॉक्टर मगरच्या डॉक्टर भूषण मगरच्या वरती स्वतःचं कोविड सेंटर उघडून पैसे कमवण्याचा उद्योग देखील अमोल आल्यानंतर दे <laughs> रोजंदारी जे कर्मचारी होते त्यांना बंद करून त्यांच्या समाजातील जवळचे लोक म्हणजे पंढरपूर त्यांचे आलेले जे काही नातेवेत त्यांना त्या ठिकाणी नोकरी त्यांनी दिली किंवा रोजंदारे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणामध्ये जो कुत्रा कोसळला त्याचा तीव्र निषेधाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केला विविध संघटनांनी केला परंतु अमोल शिंदे तालुकाध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी निषेध देखील या पक्षामध्ये त्यांनी केल्या बाकी गिरीश भाऊनजी जवळ ते म्हणतात गिरी परंतु गिरीश भाऊंच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये तुम्ही किती निधी आणला त्याची देखील आकडेवारी त्यांनी जाहीर करायला पाहिजे नंतर आंतरवाडी सराटे येथे जेव्हा <coughs> पोषण मनोज मनोज जरांगे पाटील यांचं जेव्हा पोषण होतं आणि त्या ठिकाणी लाटचार झाला त्याचा निषेध समज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संघटनांनी केला आम्ही देखील या ठिकाणी निषेध केला आणि निवेदन दिलं आणि या लोकांनी त्या काळात देखील निवेदन किंवा निषेध करण्याची तस्ती सुद्धा अमोल शिंदे यांनी त्या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडल्या आहेत इतकी दिवसामध्ये नंतर त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी जे काही अवैध वाळूसा जो काही होतो तो, तो शेतात त्यांच्या शेतातून होतो त्यांची किरणाकाठची काही जमीन आहे आणि म्हणून चोर मार्ग म्हटला जातो त्याला त्या ते चोर मार्गाने जी रेती वाहतूक होते त्याच्यामध्ये ते काही व्यवसायिक आहेत ट्रॅक्टरधारक आहेत त्या लोकांकडून मासिक हाती घेऊन यांनी त्यातून मार्ग काढून त्यातून देखील पैसे कमवले आणि हे आज रेतीच्याबद्दल बोलतात किंवा रेती माफियांबद्दल बोलतात त्या माफियांना साथ देणार देखील अमोल शिंदे या ठिकाणी आहेत आणि म्हणून हे राजकारणामध्ये नवीन नवीन आलेले अमोल शिंदे यांनी जरा आपला मागचा इतिहास बघून घ्यावा मी अनेक वर्ष नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी काम केलं नगराध्यक्ष म्हणून मी काम केलं वडील पंडितात्या देखील माझ्यासोबत वीस वर्ष ते नगरसेवक होते त्यांच्यावर मी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हो अविश्वास आणला आणि मी नगराध्यक्ष संतराम नाना किंवा इतर जे जे काही लोक आले त्यांच्यावर अविश्वास झाला किशोर पाटील हे जातीच्या सर्टिफिकेट अपात्र झाले नंतर मी लोकनियुक्त नगराध्यक्ष लढलो आणि मी जेव्हा जेव्हा नगराध्यक्ष झालो तेव्हा तेव्हा माझ्यावर एकही वेळा अविश्वास पुढील नगरसेवेला दाखवला नाही माझ्यावर अविश्वास दाखल झाला नाही परंतु यांच्या वडिलांवर दोन वेळा अविश्वास दाखल झाला म्हणजे लोकांना किंवा नगरसेवकांना ते विश्वासात घेऊन काम करत नव्हते मनमानी पद्धतीने काम करत होते असा याच्यातून अर्थ स्पष्ट होतो आणि म्हणून आपल्या वडिलांवर जर अविश्वास आला आणि त्यांना जर कामकाजापासून कामकाज करताना जर अडचणी आल्या असतील किंवा काम नगरसेवकांचे कामं झाले नसतील म्हणून लोकांनी अविश्वास आणला आणि मला त्या ठिकाणी बसवतो आणि म्हणून मराठा समाजाबद्दल आज गैरसमज करायचा काही लोकांना सांगायचं किती दिवस थांबणार आहे मला त्या ठिकाणी संधी देणार आहे अशा प्रकारच्या वर्गणा करण्याचं काम अमोल शिंदेंनी त्या ठिकाणी केलं आता मागच्या टर्ममध्ये जेव्हा आमचे विकास पाटील सर आणि काही सहकारी आमचे नगरसेवक होते त्या ठिकाणी आम्ही काही पाठिंबा जरूर दिला कारण नगरपालिकेचं राजकारण चार टर्म बी काय पाहिलेलं आहे जेव्हा लोकनियुक्त नगर त्याची निवडणूक झाली एक नंबरला गोविंद त्या ठिकाणी निवडून आले दोन नंबरला आमचे ए बी आय ने त्या ठिकाणी आले तीन नंबरला अमोल शिंदेजींचे उमेदवार त्या ठिकाणी राहिले आणि आमचे काही नगरसेवक सात लोक त्या ठिकाणी निवडून आले त्यावेळेस विकास कामांना म्हणजे शेवटी निवडणूक झाल्यानंतर पाच वर्ष नगरपालिकेत काम करावं लागतं आणि वारणाची कामं झाली पाहिजे या हिशोबाने आम्ही त्या ठिकाणी त्यांना सत्ताधारी लोकांना चांगले ठराव असतील समा शेवटी नगरपालिकेच्या माध्यमातून शहराची काम करायचे असतात ते पाण्याचा असेल गटारीचा असेल वेगवेगळ्या कामांना चांगली कामं असतील तर पाठिंबा मिळेल किंवा देऊ आणि विरोधकांच्या कामं व्हावी या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्याला या लोकांनी सांगितलं की तुम्ही सातचाळीस चालिंग केली हे सातचाळीस कुठून शोध लावला मला काही कळत नाही सात तुम्हाला मला समजत पण नाही परंतु यांच्याही तीन नगरसेवकांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता मग त्यांनी किती टक्के त्या ठिकाणी घेतले त्याचाही गुरुस्ता अमोल शिंदे करावा काही अफवाप सर उद्योग जे काही अमोल शिंदे असतील किंवा वैशातील वैशाली काही सूर्यवशी ज्या दुसऱ्या गटाच्या उमेदवार आहेत महाविकास आघाडीच्या भक्तात त्यांच्या माध्यमातून देखील अफवा पसरवण्याचं काम या ठिकाणी होतं की मला पाठिंबा देणार आहे आता माघारीची तारीख चार नोव्हेंबर होती आज तुमची जवळपास मला आता अठरा तारीख आली एकोणावीस तारीखे परवा मतदान आहे तुम्ही एक लक्षात घ्या की मी वाघ परिवारातून येतो मला आमची बाबाची परंपरा अशी तडजोळीची राजकारण करण्याची मुळीच नाही आम्ही जे आहे ते लढाई करू आणि या ती लढाई आम्ही जिंकण्याच्या उद्देशानेच कायम लढत आलो आहे आणि ही देखील निवडणूक त्याच पद्धतीने आम्ही लढतो आहोत आणि शंभर टक्के मला खात्री आहे की सगळं विरोधकांचं जाबं जाणलेलं आहे मग ते आमदार किशोर पाटील असतील वैशली असतील अमोल शिंदे असतील हे जे काही अफापास राहण्याचं कामं उद्योग यांनी जे काही चालवले आहेत ते त्वरित थांबावेत वीस तारखेला जनता त्यांचा निर्णय देणार आहेत जनतेला या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था आणि शहराचा विकास आणि मतदारसंघाचा एकूण विकास भडगाव शहराचा विकास टोटल जे काही कामं थांबली था। आहेत हा मतदारसंघ आमच्या नेतृत्वाखाली होता गेली दहा वर्ष ज्यांच्याकडे आमदारकी होती त्यांच्याकडे नगरपालिका ताब्यात होती पाचोऱ्याची होती बडगावची होती या लोकांकडून आज सुद्धा शहराला पाणी मिळत नाही आता दिवस अजून सुद्धा पाणी या हिवाळ्यामध्ये मिळत आहे हे दुर्दळ आपल्या शहरात आहे शेजारी पाहिलं तर जामनेरमध्ये वावरून पा पाणी आलं इकडे पाहिलं तळेगावमध्ये गिरणीवरून पाणी आलं चोबड्याला तापेमधून पाणी येतं तारोळ्याला बोरीमधून पाणी येतं जळगावला वाघरून पाणी येतं चौदाची घोषणा आहे आमदारांची की या शहराला मी गिरणीवरून किंवा वाघरू ओढून पाणी आले आज चोवीस हजार परंतु या शहरामध्ये पाणी आलेलं नाही माझ्या काळामध्ये फेडरेशनचं काम फिल्टरेशन प्लॅनचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं होतं परंतु आज दहा बारा वर्षापासून देखील फेडरेशन प्लॅन सुरू होत नाही लोकांना अशुद्ध पाणी प्यावं लागतं त्याच्यामुळे आजार वाढतात म्हणजे पाणीमुळे आधार वाढतात म्हणजे जे आवश्यक आहे पाणी आरोग्य याच्याकडे दुर्लक्ष आमदारांना झालेलं आहे फक्त दोन चार काम कामं केले असतील तेही नेतृष्ट दर येते त्याचा गवळा करून आमदार या ठिकाणी म्हणतात की मी या शहराचा विकास केला तीन हजार कोटी रुपयाचा विकास केला मुख्यमंत्री सांगतात चार हजार कोटीचा केला मग एक हजार रुपये गेले कुठे त्याचा तिघी खुलासा आमदारांनी या ठिकाणी करावा मला आज सगळे विरोधक जे काही घेण्याचा प्रयत्न करत आहेत मी मागच्या आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं की एखाद्याचं यश जर येत असेल तर यशाला खेटण्यामध्ये सगळे विरोधक एकत्र येतात तसे हे सगळे विरोधक माझ्या विरोधामध्ये एकत्र आलेले आहेत आणि हे जे उमेदवार आहेत त्यांनी शिवसेना गटाचे उमेदवार आहे हे तिथं मिलीजुले आहे इकडे दोन भाजपचे उमेदवार आहेत निळकंठ आणि निळकंठ डॉक्टर निळकंठ पाटील आणि अमोल शिंदे हे वेगळे आहेत म्हणजे एकूण शिवसेना भाजपचे पाच उमेदवार या ठिकाणी उभे आहेत परंतु माझ्या याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी विचारांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा विचारांचा अपक्ष आघाडीचाच मी आहे पण अपक्ष म्हणून निवडून आणतो आहे आणि निवडून आल्यानंतर मी आघाडीसोबतच येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी म्हणजे शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये विधानसभेमध्ये काम करणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन निश्चितपणानं होईल महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे राज्यामध्ये आणि या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला शंभर टक्के पाचोरा बडगाव तालुक्यातील सर्व जनता निवडून देण्यासाठी उत्सुक आहे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी सगळे आलेले आहेत सगळ्यांनी मला सांगितलं की वातावरण एकदम अनुकूल असं आमच्या बाबतीमध्ये आहे आणि म्हणून विरोधकांनी आपल्या चुका लपून दुसऱ्यांचे दोष काढण्यापेक्षा स्वतः वीस तारखेची काही जी काही मेहनत करायची ते अजून करून घ्या आमची मेहनत आता पूर्ण झालेली आहे निश्चितपणानं मला आम्हाला या ठिकाणी यश येणार आहे तर आपण आपल्या माध्यमात तुमच्या सगळ्या माध्यमातून माझा हा निरोप विरोधकांपर्यंत पोहोचावा जनतेपर्यंत पोहोचावा की हे कसे लोक एक आमदाराची क्लिप आमदाराचे चिरंजीव तरी एक द्वारीचा आपण माजी सैनिक आहे त्याला धमकी देत आहेत फोनवर त्याची देखील क्लिप आली एक पत्रकार मालांचा आपण सगळं पाहिजे त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत संदीप मालेच्या प्रकरणामध्ये इकडे अमोल शिंदे एका मराठा कार्यकर्त्याला कार्यकर्त्यांना आहे आता, गेरी, गेरी आता या धमकात धमकी दादागिरी गुंडगिरीचं राजकारण आता चालणार नाही या शहरामध्ये शांतता पाहिजे आहे दोन नंबरचे अवैध धंदे सगळे बंद पाहिजे आहेत आणि ते करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला मी सांगू इच्छितो की मी निवडून आल्यानंतर या पाथोरा बडगाव आणि ग्रामीण भागामध्ये कुठलेही अवैध धंदे कुठल्याही प्रकारचे कपून घेतले जाणार नाहीत तशा सक्त सूचना आम्ही अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी देऊ आणि या पातोरा शहराला बडगाव शहराला आणि एकूणच ग्रामीण भागाला आपण त्या ठिकाणी सुरक्षित कशी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत अवैधधंद्यांचा आळा घालण्यासाठी किंवा या तालुक्याचा जो काही दहा वर्षाचा बॅकलॉग चुकीच्या माणसाच्या हातात गेल्यामुळे आपण किती मागे गेलो आमदारांच्या हातात ही नगरपालिका होती आमदारकी होती तरी सुद्धा या शहराला पाणी देऊ शकलेली आरोग्याच्या बाबतीत अडचणी निर्माण करून ठेवल्या पुर कुठेतरी चार किलोमीटर उपजिल्हा रुग्णालयात त्यांनी या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मतदार जागृत आहेत मतदारांच्या समोर आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे मला खात्री आहे की मतदार यावेळेस खंबीरपणे आमच्या पाठीशी राहतील आणि वीस तारखेला आमच्या सुट्टी या चिन्हासमोर समोर दाबून मला प्रचंड मताने विजयी करतील तुम्हाला त्या ठिकाणी टाकली आहे पुनच्छी एकदा आपण पत्रकार त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय महाराज